श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव एका सेवेकरी दादांचा आहे आणि तो मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगते. लॉकडाऊनचे दिवस होते आणि लॉकडाऊनमुळे आपण सगळेच अडकून पडलो होतो. अशात दादा देखील अडकून पडले होते आणि दादांनी मग ह्या लॉकडाऊनच्या याच्यामध्ये काय केलं तर स्वामींची सेवा केली. तशी स्वामींची सेवा दादांना पहिल्यापासूनच आवडत होती, पण आता त्यांच्याकडे जास्त टाईम होता, त्याच्यामुळे त्यांनी स्वामी सेवेवर भर दिला. स्वामी चरित्र वाचणे, अकरा माळी जप घेणे, कधी वेळ असला तर गुरुचरित्र वाचणे हा दादांचा नित्यक्रम होता आणि दादा मनातून सेवा करत होते. एके दिवशीच असं दादा सकाळी पहाटे उठले आणि आंघोळीसाठी गेले. आंघोळीसाठी गेल्याच्या नंतर दादा आंघोळीला गेले आणि त्या क्षणी लाईट गेली. लाईट गेल्याच्या नंतर दादांना काही दिसत नव्हतं आणि त्याच्यामुळं दादांनी दादांचा पाय घसरला आणि दादा पडू लागले. पडू लागल्याच्या नंतर दादांनी असं इकडं तिकडं हात बघितलं की आपल्याला काहीतरी धरता येईल या हिशोबाने दादा असं चाचपडत होते. चाचपडत असताना त्यांच्या हाताला आली गिझरची वायर. गिझरची वायर आली आणि दादांच्या हातात गिझरची वायर आली आणि ती वायर एका ठिकाणी तुटलेली होती आणि तुटलेली होती त्या क्षणी लाईट आली आणि दादाला जबरदस्त शॉक बसला. इतका जबरदस्त शॉक बसला की दादा मोठ्या मोठ्याने ओरडत होते आणि मोठे मोठ्याने ओरडत असल्यामुळं मग त्यांच्या घरात त्यांची आई आणि पत्नी असे दोघं दोघी जणीच होत्या. दादांचा आवाज ऐकल्याच्या नंतर त्या दोघीही धावत आले की हा इतका जोरात का ओरडतोय, त्यांच्या आईला असं वाटलं आणि त्या दोघी बाथरूमच्या दिशेने आल्या आणि बाहेरून त्या दरवाजा वाजवत होत्या. आतून दरवाजा बंद होता आणि दरवाजा बंद असल्याच्यामुळे मग यांना बाहेरून काहीच करता येईना आणि मग दादा शॉक बसल्यामुळे दादांना जरा वेळ बेशुद्ध पडले आणि त्या क्षणी दरवाजा उघडला गेला. दरवाजा उघडला गेल्याच्या नंतर मग त्यांच्या म्हाताऱ्या आईनी आणि त्यांच्या पत्नीनी त्यांनी दोघींनी मिळून दादांना बाहेर काढलं आणि बाहेर काढून कसं तरी ओढ ओढत कसं तरी त्यांनी दोघींनी मिळून त्यांना त्यांच्या रूमपर्यंत नेलं आणि रूमपर्यंत नेल्याच्या नंतर मग दा दादांना ज्यावेळेस थोडीशी शुद्ध आली त्यावेळेस दादांनी विचारलं की मी इथं कसा, आणि मग त्यांच्या आईनी सांगितलं की तू बाथरूममध्ये ओरडत होतास आणि तुला करंट बसला होता आणि त्याच्यामुळं मग आम्ही दोघी धावत येऊन तुला बाहेर काढलं. असं म्हटल्याच्या नंतर मग दादांनी विचारलं की अरे तुमच्याबरोबर तिसरा व्यक्ती होता तो कुठं आहे? आणि मग असं म्हणल्याच्या नंतर मग त्या दोघी पण बोलल्या, नाही रे आपल्या घरात कुणीच नाही. त्यांची आई बोलली की आपण तिघंच आहेत आपल्या घरात आणि तिसरी व्यक्ती कुठून येणार? तर दादा म्हटले की मला तुमच्या दोघींबरोबर अजून एक व्यक्ती दिसली आणि ती व्यक्ती म्हणजेच मला स्वामी समर्थ दिसले. असं म्हटल्याच्या नंतर मग त्यांच्या पत्नीनी धावत जाऊन स्वामींच्या मंदिरात साखर ठेवली आणि स्वामींना विनंती केली की स्वामी तुमच्यामुळेच माझा नवरा वाचला. आणि त्यांची आई त्यांना सांगत होती की तुला ज्या वेळेस करंट बसला त्याच वेळेस योगायोगाने आपल्या घरातली मेन जी लाईट असते ती तोडून आपल्या गेटच्या बाहेर पडली आणि तिथं खूप मोठा आवाज झाला, बाकी कोणाचीही लाईट गेली नाही, फक्त आपलीच गेली. मग त्यावेळेस मात्र दादांना विश्वास बसला की बाबा हे सर्व यमाने माझ्यासाठी नियोजन केलं होतं की यम मला आज घेऊनच जाणार, हे नियोजन यम आला होता. आणि त्याच वेळेस स्वामी तिथं आले. स्वामींनी यमाचा रेडाच काय पण यमालाही हाकलून लावलं, कारण मी बाथरूममध्ये जाणं, लाईट लाईटसुद्धा त्याच वेळी जाणं, माझ्या हातात गिझरची वायर येणं, योगायोगाने त्या क्षणी पुन्हा लाईट येणं, मला करंट बसणं आणि एवढ्या स्थितीमधून सुद्धा मी वाचणं, हे केवळ आणि केवळ फक्त स्वामी करतात. आपण जर स्वामींना मनापासून आवाज दिला तर ते आपल्या पाठीमागे उभे राहतात. अशक्य शक्य करतात स्वामी, भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.